चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास तालुक्यातील अनेक मका उत्पादक शेतकऱ्यांनी मका विक्री करूनही व्यापारी पैसे देत नसल्याच्या कारणावरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात धाव घेत पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासमोर गाऱ्हाणे मांडत आपली व्यथा मांडून पैसे काढून देण्याची मागणी केली आहे. शिरपूर तालुक्यातील अहिल्यापूर येथील व्यापारी स्वप्नील राजपूत यांचे पंचम कॉर्न सायलेज नावाचे फर्म असून त्यामार्फत त्याचे अर्थे व शहरातील खंडेराव मंदिर परिसरात शेती उत्पादन माल खरेदी विक्री करण्याचे फर्म असून त्यांनी त्या फर्ममार्फत जादा भावाचे आमिष दाखवत तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांकडून काही दिवसांच्या बोलीवर उधारीने व चेक देऊन मका खरेदी केला. मात्र दोन तीन महिने झाले तरी पैसे दिलेले नाहीत आणि चेकही वटलेले नाहीत. त्यामुळे सदर शेतकऱ्यांनी पंचम कॉर्न सायलेज फर्मचे स्वप्नील राजपूत यांच्याकडे विचारणा करण्यास गेले असता त्यांना दमदाटी व धमकी दिल्याने सदर शेतकऱ्यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत आपापले गाऱ्हाणे मांडून पैसे काढून देण्याची मागणी केली आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी तालुक्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे एकूण व्यापारी स्वप्नील राजपूत यांच्यावर चांगलेच संतापले आणि शनिवारपर्यंत पैसे परत न केल्यास गुन्हा दाखल करण्याची तंबी दिली आहे. तसेच पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी शेतकऱ्यांची समजूत काढली आणि शनिवारपर्यंत पैसे परत मिळण्याचे आश्वासन दिले.
व्यापारी आहे राजपूत समाजाचा.
नाव काय त्यांचं?
स्वप्नील राजपूत.
हां.
आमच्या मका घेतलेला आहे त्याने तीन महिन्यापासून,
तीन महिन्यापासून
हां.
आमचे पैसे देत नाही. आणि कोण राकेश अग्रवाल आहे त्याचे नाव सांगतोय तो.
आमची तक्रार
शेतकऱ्यांची लूट होते इथं.
लूटमार होते
आणि हे जे रोडावर जे धंदे करतायत मका घेण्याचे, यांना काहीतरी मार्केट आणि यांना काहीतरी लायसन काय आहे ते काय शेतकरी भोळा आहे.
मार्केटिंग, कपाशी व्यापारी, कपाशी व्यापारी
हे कुठं काय चाललंय तालुक्यात ते आम्हाला काय समजत नाही शेतकऱ्यांना. पण जे रस्त्यावर मका घेत आहेत, काय घेत आहेत, यांना थोडा बंदिस्त घालायला पाहिजे.
कापूस घेत आहे
पण अशा भुरट्या व्यापाऱ्यांना तुम्ही माल का द्यावा हो मार्केट कमिटी असताना?
शेतकरी हा कसा आहे, भोळा आहे.
बोडा आहे, अंधा आहे शेतकरी.
शंभर रुपये तिथं भेट आहेत म्हणून शेतकरी माल विकतोय तिथं.
चढ्या दराने तुम्ही त्यांना माल दिला असेल.
कमी भावाने, कमी भावाने.
हा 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 क- आणि जे रस्त्यावर व्यापार करतायत त्यांना थोडा मार्केट काय चालतंय ते ते सांगतात लायसन आहे, आम्हाला लायसन दिलेलं आहे, काय दिलेलं आहे आता.
मार्केटने बी ध्यान ठेवायला पाहिजे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.